भर पावसात गोरक्षक महाले यांनी केले गोमातेचे अंत्यसंस्कार. भुसावळ शहरातील गोमाता देवाघरी गेली होती. वरुण देवाची या वर्षीची पहिली उपस्थिती होती. वीज कडाडत होती. रोहित महाले व गोरक्षक या जोरदार पावसात गोमातेचा अंतिम संस्कार करण्याचे सत्यकॉम करीत होते. गोमाता सेवेसाठी तीव्र लढा देणाऱ्या रोहित महाले अशा कठीण परिस्थितीतही गोसेवेचे कार्य करतात. यासाठी माता त्यांना शक्ती प्रदान करते हे या प्रसंगावरून लक्षात येते. यासाठी देवी मातेची कडक उपवास, गुरुवर्यांचे मार्गदर्शन हीच शक्ती आहे. आपले जीवन गोमातेच्या चरणी देऊया, हेच जीवन आहे असे महाले यांचे विचार आहेत. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.